Hi hello family, hi hello family, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजची सुरुवात हे आणि नवीन दिवसाची सुरुवात तुम्हाला सरप्राईजच भेटलेली आहे, कारण पहिल्यांदा आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी जे होममेड केकची ऑर्डर वगैरे घेते ना त्याचं तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे मी काय ऑर्डर घेते वगैरे कसे घेते हे तुम्हाला दाखवणार आहे. तर गेलेला क्षण परत येत नाही म्हणून आहे, त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला शिका. जसं की मी नेहमी आनंदी असते तसं तुम्हीही नेहमी आनंदी राहत जा. सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. तर तुम्हा सर्वांसाठी, माझ्या सबस्क्रायबरसाठी हे सरप्राईजच आहे, हो ना? तर तुम्हाला माहिती होतं आपण डेली ब्लॉग वगैरे करतो, त्यावर दुसरे पण वर्किंग ब्लॉग वगैरे करत आहोत हे तुम्हाला माहितीच होतं. पण आपण होममेड केकची ऑर्डर पण घेतो हे तुम्हाला माहिती नव्हतं. त्यामुळे आता तुम्हाला मी सांगते की हो, मी होममेड केकची ऑर्डर पण घेते. तर होममेड केक आपण ऑर्डर घेतो, ओन्ली आईस केकची आपण ऑर्डर वगैरे घेत असतो. म्हणजे कस्टमाइज आपण डिझाईन वगैरे दाखवली ना त्याप्रमाणे आपण फ्लेवर त्यांना आणि कस्टमाइज केकसुद्धा बनवून देत असतो. तर आपल्या ऑर्डर हे अर्धा किलोपासून फाय के जीपर्यंतच्या असतात. तर जे तुम्हाला फ्लेवर पाहिजे तुम्ही कस्टमाइज सांगेल ना, किंवा क्रीम वगैरे कशी पाहिजे, त्यात स्वीटनेस किती पाहिजे, हे सगळं तुम्हाला तुमच्या आवडीनुसार बनवून मिळतं. म्हणजे कस्टमाइज आपण बनवून देत असतो. तर फॅमिली, पहिल्यांदाच आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती हे केकचा व्हिडिओ घेऊन आलेले आहोत, त्यामुळे सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ खूप छान होणार आहे. सर्व डिटेलमध्ये तुम्हाला मी हा व्हिडिओ सांगितलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा बरं का. आणि हो, सबस्क्राईबसुद्धा करून ठेवा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून जेव्हा कधी मी रेसिपीचा छान असा व्हिडिओ टाकेल किंवा माझा डेली ब्लॉग वगैरे टाकेल टाकेल किंवा वर्किंग ब्लॉग वगैरे टाकेल किंवा अशा सरप्राईज सरप्राईज वेगवेगळे वर्क केलेले व्हिडिओज जेव्हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती टाकेल ना त्याचं सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. त्यामुळे काय करायचं आहे, फक्त स सबस्क्राईब करायचं, स स सबस्क्राईब आहे ना राज, काय करायचं आहे?
हम्म. सबस्क्राईब.
हां, स स सबस्क्राईब करून ठेवायचं आणि बेल आयकॉनसुद्धा क्लिक करायचं त्यासोबत.
तर फॅमिली असू द्या सर्व, आता मजाक मस्ती वगैरे खूप सारी झाली, नेहमी माझी राजसोबत चालत असते, पण आता सिरियसली होऊन आपण हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवू. म्हणजे हा व्हिडिओ जो आहे ना, हे रेसिपीचा ब्लॉग जो आहे ना, म्हणजे हा केकचा जो व्हिडिओ आहे ते सिरियसली तुमच्यापर्यंत छान पद्धतीने मस्त असा पोहोचवू. तर आपण आता जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. तर मला आज जे होतं ना दीड किलो केकची ऑर्डर आलेली होती. तर मला हे जी केकची ऑर्डर होती ना खूप दिवस झाले आलेली होती. म्हणजे त्यांनी ऑलरेडी आपल्याला सांगूनच ठेवलेलं होतं की जेव्हा कधी माझ्या मुलीचा बड्डे वगैरे असेल ना तर त्याचा केकचा ऑर्डर तुमच्याकडेच असणार आहे. त्यामुळे ना मी आत्तापासून सांगून ठेवते. आणि त्यांनी तेव्हा जर एक महिन्यापूर्वी मला सांगितलेलं होतं ना तर तेव्हाच डिझाईन वगैरे हे सगळं चॉईस करून ठेवलेलो आम्ही. आणि ज्या दिवशी मला द्यायचा होता तर हा बड्डे होता इव्हनिंगला आणि मी बनवलं मॉर्निंगला केक. तर जेव्हा कधी मला केकची ऑर्डर वगैरे येते ना, जेव्हा इव्हनिंगला पाहिजे असतं तेव्हा मी मॉर्निंगला बनवून ठेवते. आणि जर तुम्हाला मॉर्निंगलाच लवकर पाहिजे असेल तर मी संध्याकाळच्या टायमिंगलाच बनवून ठेवत असते. तर त्यामुळे आपण ऑर्डर जे आहेत ना फ्रेश घेतो आणि फ्रेशच बनवून ठेवतो, आपण कस्टमाइज बनवून देतो. त्यामुळे आपण ऑलरेडी अगोदरच बनवून ठेवत नाही. आपल्या कस्टमरला फ्रेश खाणं खायला देणं आणि त्यांचा आपल्यावरती विश्वास ठेवणं आणि आपण त्यांच्या विश्वासाला जपणं हे प्रत्येक कलाकाराचं म्हणजे काम असतं. की जेव्हा आपण आपल्यात काहीतरी कला आहे, म्हणजे आपल्या आता जसं की माझी केक वगैरे बनवण्याची कला आहे, ते प्रत्येकाला आवडते, प्रत्येकाला डिझाईन वगैरे आवडतात आणि त्यांनी त्याच्यावरतीच विश्वास ठेवून आपल्याला ऑर्डर वगैरे दिलेले असतात. त्यामुळे आपण त्यांचा विश्वास जपायचा असतो. तर मी मस्त असं फ्रेश ऑर्डर आली ना म्हणजे तसंच फ्रेश आपण केक बनवून देत असतो. तर आपली जी ऑर्डर आहे ना आज दीड किलोची ऑर्डर होती, तर आपल्याला इथे छान असा केक बनवून द्यायचा आहे. तर मी इथे वेणेलाचं प्रीमिक्स घेतलेलं होतं. हवं तर तुम्ही मैद्यापासून वगैरेही बनवू शकतो, पण जास्त ना ऑर्डर वगैरे घेतात ना होममेड, त्याच्यामुळे आपण मैद्याचा जास्त वापर नाही करू शकत. पण एखाद्या वेळेस जर घरी खाण्यासाठी बनवायचं असेल तर तेव्हा तुम्ही त्याचा वापर करू शकतो. तर मस्त असं व्हॅनिलाचं प्रीमिक्स घेतलं मी आणि दीड के जीचं प्रमाण काढून घेतलं. तर त्याचा स्पंज मी इकडे रेडी करून घेतला आणि थोडासा गरम होता म्हणून त्याला थंड व्हायला ठेवून दिलं. आणि थंड झाल्यानंतर जो मोठा बेस होता ना, एक मी एक किलोचा आणि हाफ किलोचा म्हणजे दोन भांड्यामध्ये दोन असे बेस तयार करून घेतलेले होते. तर एक किलोचा जो होता ना त्याला पूर्ण थंड केलं आणि त्याचा बटर पेपर जो आहे ना तो काढून घेतला आणि नंतर त्याचे मी छान असे समान भागामध्ये थ्री लेअर कट करून घेतले. तर असंच तुम्ही कंटिन्यू माझ्या व्हिडिओशी कनेक्ट राहिला ना, डिटेलमध्ये तुम्हाला प्रत्येक जे केकचे फ्लेवर आहेत, केकचे व्हिडिओज आहेत, केकचे डिझाईन वगैरे आहेत ना, ते सगळे तुम्हाला एकदम डिटेल डिटेलमध्ये आपल्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला भेटणार आहेत. त्यानंतर तुम्हाला हे व्हिडिओ रेग्युलर पाहिल्यानंतर कुठेही केकचा क्लास करायची पण गरज नाही आहे, इतकं डिटेलमध्ये मी तुम्हाला समजावून सांगते.
तर बघा छान असं माझं बेस वगैरे ना तिन्ही लेअर मी कट करून घेतले, छान असे थंड झाले होते आणि त्यानंतर त्याला घेतली आयसिंग करून. तर शुगर सिरपने मस्त असं आयसिंग केली आणि त्यानंतर इथे व्हिप क्रीम घेतली होती ते मशीननं फेटून मी आणि फेटून झाल्यानंतर इथे मी फ्रीजला ठेवून दिलं होतं काही वेळासाठी. तर छान अशी इकडे माझी व्हिप क्रीम जी आहे ना ती रेडी झालेली आहे. तर आता आपण स्पॅच्युलाच्या मदतीने सर्व इथं व्हिप क्रीम लावून घेऊयात समान भागामध्ये. तर सर्व समान भागामध्ये इथे मी ना हे व्हिप क्रीम लावून घेतलेली आहे. कमी जास्त कुठेच लावायची नाही आहे, नाहीतर जो लेअर आपण एकावर एक ठेवतो ना तो खाली वरती होतो त्यासाठी. तर इथे मी आता हे जो केक आहे ना मिक्स फ्रूटमध्ये बनवत होती, त्यामुळे इथे घेतलं मी मिक्स फ्रूटचं क्रश आणि छान असं ते आता मी ते पसरवून घेणार आहे. तर तुम्हाला इथे त्यांना जास्त फ्लेवर पाहिजे असेल तर जास्त फ्लेवरचा इथे ॲड करायचा आहे आणि जर त्यांना कमी फ्लेवर पाहिजे असेल, क्रीम जास्त हवी असेल तर त्यांच्या आवडीनुसार तुम्हाला हा केक बनवायचा आहे. तर आणखीन थोडीशी इथं क्रश घेतलं आणि ते पण पूर्ण मिक्स करून घेतलं इथे. तर फॅमिली प्रत्येक केकचे ना वेगवेगळे क्रश मिळत असतात, वेगवेगळे सिरप वगैरे मिळत असतात. कुठला फ्लेवर आहे त्याच्यावरती डिपेंड आहे तुम्हाला कुठला क्रश घ्यायचा आहे किंवा कुठला सिरप वगैरे घ्यायचा आहे. तर छान असं त्याला लावून झाल्यानंतर वरती ठेवलं मी सेंटरमधला भाग आणि त्याला उलटं न ठेवता असं उलटं ठेवायचं आहे, जेणेकरून काय होतं माहिती का, आपल्या केकला छान अशी हाईट पण मिळते आणि आकार पण छान दिसतो. त्याच्यामुळे ना आपल्याला असं उलटं ठेवून द्यायचं आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा ठेवून बघा, एकदम बेस्ट केक बसेल, बेस पण छान बसेल आणि त्याची हाईट वाढेल. सर्वात महत्त्वाचं आपल्याला प्रत्येक कस्टमरला ना केक हाईटला मोठा पाहिजे असतो, त्यांना पण हाईट वगैरे छान पाहिजे असते केकची. त्यामुळे आपण हे छान अशी आयडिया करून हे जे बेस आहे ना अशा पद्धतीने ठेवून द्यायचं आहे. तर इथे याला मी आता मस्त शुगर सिरपनं सोक करून घेत आहे. शुगर सिरप हे सगळीकडे समान भागामध्ये पडलं पाहिजे, नाहीतर खाण्यामध्ये ना एक साईडचा ब्रेड वेगळा लागतो आणि एक साईडचा जो आहे ना तो वेगळा लागतो. त्यामुळे समान टेस्ट येण्यासाठी आपल्याला समान भागामध्ये छान असं सोक करून घ्यायचं आहे. आणि फॅमिली सोक करून झाल्यानंतर ना लगेच आपल्याला त्याच्यावरती क्रीम टाकायची नाही आहे. ते सोक केलेलं जे आहे ना सु शुगर सिरपनी ते एक दोन मिनटासाठी ना आपल्याला मस्त त्याच्यामध्ये ॲब्झॉर्ब होऊ द्यायचे, म्हणजे मस्त असं मिक्स होऊ द्यायचे. ते पूर्ण खालच्या लेअरपर्यंत जाऊ द्यायचं, जितका आपण ब्रेड ठेवलेला आहे ना तो, तर तिथंपर्यंत आपल्याला जाऊ द्यायचं आहे ते.
तर झाल्यानंतर इथे फ्रेश अशी क्रीम आपल्याला लावायची आहे. स्पॅच्युला आपल्याला पूर्ण हे क्रीममध्ये लावल्यानंतर परत त्याच क्रीममध्ये मिक्सला करायचा नाही आहे. सर्व आपण जे क्रीम लावलेली आहे ना ते बाजूला लावून घ्यायचे आणि मगच आपल्याला फ्रेश असा स्पॅच्युला त्या भांड्यामध्ये घालायचा आहे. तर बघू शकतो किती छान फ्रेश अशी इथं माझी व्हिप क्रीम रेडी झालेली आहे. तर छान असं स्पॅच्युला स्वच्छ करून मी आता त्याला पूर्ण क्रीम साईडने लावून घेते आणि हे प्लेन करून घेत आहे. तर हा जो फ्लेवर होता ना त्यांना अगोदर स्ट्रॉबेरीमध्ये पाहिजे होता आणि नंतर त्यांनी सांगितलं की मिक्स फ्रूटमध्ये, कारण सध्या मिक्स फ्रूटचा वगैरे खूप ट्रेंड आहे आणि सर्वांना तो खूप आवडायला लागला आहे, त्यामुळे आम्हाला हा केक मिक्स फ्रूटमध्ये द्या आणि थोडंसं जास्त प्रमाणामध्ये त्यांना स्वीटनेस पण पाहिजे होता आणि त्याची टेस्ट पण त्यांना जास्त पाहिजे होती सिरपचे वगैरे, त्याच्यामुळे ते जास्त ॲड केलं मी. आता ह्या फर्स्ट लेअरमधला म्हणजे वन के जीमधला हा लास्ट लेअर आहे. तर बघू शकतो ते ब्रेड कसा झालेला रेडी आहे. म्हणजे याला ब्रेड नाही म्हणत, पण आता तुम्हाला इझिली समजेल. पहिल्यांदा मी हा व्हिडिओ टाकते म्हणून मी तुम्हाला हे ब्रेड म्हणून सांगत आहे. तर हे जो आहे ना आता पूर्ण होत आलेला होता आणि मी थोडंसं एक मिनटं ह्याला जास्त हे केलं, त्यामुळे थोडंसं वरच्या साईडला जे आहे ना तो कडक झालेला आहे. पण हा सोक केला ना तर व्यवस्थित होऊन जाईल. पण त्यासाठी आपल्याला चाकूच्या साह्याने किंवा टूथपिकच्या साह्याने असं हे करून घ्यायचं, जेणेकरून जे मी शुगर सिरप आतवर वरच्या बाजूने हे करणार आहे ना ते पूर्ण आतमध्ये गेलं जाईल आणि हे पूर्ण मऊपणा त्याच्यामध्ये येईल आणि क्रीम पण आहे ना ते एकदम छान असे त्याला बसली जाईल. एकदम डायरेक्टली जर तुम्ही त्याच्यावरती शुगर सिरप ॲड केलं तर ते ॲब्झॉर्ब होणार नाही आहे, म्हणजे आतमध्ये जाणार नाही आहे. तर बघू शकतो तुम्ही हे चाकूच्या साह्याने मी त्याला थोडेसे कट मारलं तर ते किती छान असं आतमध्ये ओढून घेत आहे पाणी. तर ते सर्व झाल्यानंतर जे माझ्या स्पॅच्युलाला क्रीम लावलेली होती ना ऑलरेडी, मी आता ते सर्व क्रीम याला लावून घेते आणि याला पूर्ण आता मी क्रीमनेच कवर करून घेणार आहे. तर आपल्याला पूर्ण फायनल कोटिंग करायची नाही आहे, आपल्याला क्रम्स कोटिंग करायची असते, ते ऑलरेडी अगोदर करून घ्यायची असते. तर आपल्याला हे करण्याच्या अगोदर आणखीन एक वरचा लेअर त्याच्यावरती येणार आहे, पण हे अगोदर आपण पूर्ण कवर करून घेऊयात. तर हा जो बेस होता ना वन के जीचा होता, तर वन के जीचा बघू शकतो तुम्ही हाईटला किती झालेला आहे केक आणि सगळी त्याची बाजू वगैरे आहे किती राऊंड आणि रुंद दिसत आहे. तर तुम्ही कुठला भांडं वगैरे घेताय ना त्याच्यावर पण डिपेंड असतं. तर हे मी मोठं भांडं घेतलेलं होतं. तर छान असा आपला वन के जीचा हा फर्स्ट बेस रेडी झालेला आहे. आणखीन याच्यावरती दुसरा बेस येणार आहे आणि खूप सारी डिझाईन पण येणार आहे आणखीन त्याला. तोपर्यंत आपण हे क्रम कोट करून घेऊयात.
तर याची पुढची काय प्रोसिजर आहे, डिझाईन कसं केलं, वरचा लेअर वगैरे कसा आला हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर आपण पहिल्यांदा हा व्हिडिओ टाकला म्हणून एकाच व्हिडिओमध्ये खूप काही दाखवलेलं नाही आहे, पण नंतर नंतर जेव्हा आपण कधी एकत्र व्हिडिओ टाकू ना, म्हणजे केकचा एक व्हिडिओ टाकू ना, तर एकाच व्हिडिओमध्ये सगळं काही दाखवणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये नाही दाखवलं, त्यामुळे नेक्स्ट व्हिडिओ नक्की बघा.